नमस्कार, तुम्हा सगळ्यांना मातृदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज माझ्या मुलीनं, वय वर्ष दहा पण पूर्ण नाही झाली ती, कुहूनं माझ्यासाठी मातृदिनानिमित्त काहीतरी लिहिलंय, जे तिनं मला वाचून दाखवलं तेव्हा मला माझं रडूच आवरत नव्हतं. पण मला तुमच्यावर ते शेअर करायचं की तिनं माझ्यासाठी काय लिहिलंय ते तुम्ही मला नक्की सांगा. कारण वर्गामध्ये तिला सगळ्या मुलांना सांगितलं आज मातृदिन आहे, चला तुम्ही तुमच्या आयांबद्दल लिहा. आणि मग तिनं ते आल्याला म्हटलं आई मातृदिन आहे, आणि मी माझ्या कामाच्या गडबडीत विसरून गेले होते. तर वेळ न घालवता सुरू करूयात, पण तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की सांगा, म्हणजे मी तिला कळवेल की तुमची तुमच्या काय कमेंट्स होत्या. आई, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आईसाठी बोलावं तितकं कमी, तर आईला स्वतःच्या लेकरासाठी करावं तितकं कमी. स्वतः उपाशी राहील पण स्वतःच्या लेकराला उपाशी राहू देणार नाही. ती कोणतीही भाषा, उर्दू असो वा तेलुगू, मराठी असो वा राजस्थानी, सगळ्या आईंचं प्रेम मुलासाठी सारखंच. सगळ्यात वरच्या स्थानी त्यांचं प्रेम असतं. काहीही विकत घेऊ शकतो पण आईचं प्रेम नाही, आईचं प्रेम नाही. आईची माया प्रेमाचं सागर, आईची माया प्रेमाचं सागर, आईची माया अखंड सर्वीकडे, आईची माया अखंड सर्वीकडे. माझी आई तिचं नाव सपना, माझी आई तिचं नाव सपना. स म्हणजे स्वप्न, प म्हणजे पंडितासारखे संस्कार, न म्हणजे आईच्या प्रेमाची नदी. हे नेहमी लक्षात ठेवा. मी हे आधी पण म्हटलं होतं आणि आताही म्हणते, काहीही विकत घेऊ शकतो पण आईची माया नाही. आईचं प्रेम, आईचं प्रेम हे कळत नाही आपल्याला. आई कष्ट करून आपल्याला वाढवते. आईने मला कष्ट करून वाढवलं. मला चित्र आवडतात, तिला खूप चित्र आवडतात काढायला. मला खूप चित्र आवडतात, ती माझं चित्र बनली आणि मला आवडतात म्हणून ती मला प्रोत्साहन देते. आज माझी चित्र पुण्यात एका नाट्यगृहात लागली, म्हणजे का प्रदर्शनामध्ये चित्र लागली होती. मला जे यश मिळालंय फक्त आईमुळे. मला बक आई मला बक्षीस देईल पण स्वतः एखादे पैसे कमी वापरेल. आई माझ्यासाठी अखंड समुद्र आणि मी छोटासा शिंपला. आई माझ्यासाठी अखंड समुद्र आणि मी छोटासा शिंपला. आई आकलेचा सागर, आई प्रेमाचा प्रचंड माया तर करतेच. आजवर आजारी जरी असली तरी माझ्यासाठी डबा करते. काही असो, आई ती आईच. मला इतका आनंद झालाय ना. व्याकरणाच्या चुका किंवा व्याकरण इकडं तिकडं झालं असेल तुम्ही वा मी बोलताना, पण तिनं जसं लिहिलंय तसं मी तुम्हाला ऐकवलंय. तर तुम्ही पण तुमच्या आयांसाठी लिहा, कारण आपल्या आईला खूप छान वाटतं जेव्हा आपलं मूल आपल्यासाठी लिहितं. मग तुम्ही मोठे असाल तरी तुमच्या आयांसाठी बोला, सांगा आणि सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा द्या. खरंच आईला काहीच नको असतं दुसरं. आईला फक्त मुलांनी प्रेम व्यक्त केलं, दोन शब्द लिहिले, दोन वाक्य लिहिले तरी पुरतात. आता ह्या ओळी, हे तिचं अक्षर आहे, हे बघा.
तिचं अक्षर आहे आणि तिनं जे लिहिलंय ना ते मला इतकं पुरणार आहे की मी माझ्यासाठी हा जगातला मोठा पुरस्कार आहे. तर मला खूप छान वाटतंय आणि माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील असं मला वाटतं. तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतंय, कारण मला तुमच्या कमेंट्स तिला कळवायच्यात कुहूला. धन्यवाद माझं इतकं सगळं ऐकून घेतल्याबद्दल.